दोन हजार बारा साली सौदी अरबचे राजपुत्र तुर्की अल कबीर हे वीस वर्षांचे असताना त्यावेळेला एका किरकोळ भांडणात त्यांनी त्यांच्या एका मित्रावर गोळी झाडली आणि त्यात ते जखमी होऊन त्यांचं निधन झालं. त्यानंतर कायदेशीर प्रक्रिया पार पडल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा सिद्ध झाला आणि त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा फरमाविण्यात आली. आता मृत्यूदंडाची शिक्षा फरमाविण्यात आल्यानंतर मध्यपूर्वेच्या अनेक देशात आणि सौदी अरेबियामध्येही प्रतिपक्षाला याचना करून ब्लड मनी किंवा त्याला दिया म्हणतात, तर ती भरपाई देऊन आपली सोडवणूक करू शकतात. राजकुमारांनी आपला गुन्हा कबूल केला आणि दयेची याचना केली, परंतु प्रतिपक्षाने त्यांची दयेची मागणी धुडकावून लावली. राजघराण्याने अर्थातच खूप संपत्तीही देऊ केली, परंतु तरीही त्यांनी मृत्यूदंडच मिळायला हवा अशी मागणी केली आणि अर्थातच राजघराण्याने त्यापुढे मान तुकवली आणि अठरा ऑक्टोबर दोन हजार सोळा साली, त्यावेळेला राजकुमार चोवीस वर्षांचे होते, त्यांचा शिरच्छेद करण्यात आला, मुंडकं छाटण्यात आलं. प्रिय बंधू भगिनींनो, डोळ्यासाठी डोळा, खून का बदला खून, हातासाठी हात आणि कानासाठी कान, अशी जुन्या करारात आणि मध्यपूर्वेत न्यायाची हीच संकल्पना होती. आणि त्यामुळे दया, क्षमा वगैरे हे शब्द तिकडे फिजूल होते. आपल्या भारत देशातही न्यायप्रक्रिया ज्यावर चालत होती ते गेल्या दीडशे वर्षांपूर्वीपासून आपण या पुस्तकाला इंडियन पिनल कोड किंवा दंडसंहिता, भारतीय दंडसंहिता असंच संबोधलं जात होतं. अगदी अलीकडच्या काळात त्यामध्ये थोडंसं बदल करून नामकरण करण्यात आलं आणि भारतीय न्याय संहिता असं त्याचं बदल केलं आहे किंवा नामकरण करण्यात आलेलं आहे. शब्द बदलला, संकल्पना तीच राहिलेली आहे. कारण आपली न्यायाची संकल्पना म्हणजे दोन पक्षकारांत साक्षी पुराव्यानुसार चूक कोण आणि बरोबर कोण हे ठरवणे आणि त्यानंतर शासन, दंड आणि त्यानंतर शिक्षा, अशाच प्रकारे हा न्याय होत असतो. अर्थात कधीमधी दया दाखवली जाते, माफी केली जाते. गुन्हेगारांना जी माफी केली गेलेली आहे अलीकडच्या प्रकरणात, ती दया दाखवण्याच्या दृष्टीने किंवा त्यांना आणखी एक संधी देण्याच्या दृष्टीने नव्हे, तर केवळ न्यायप्रक्रियेत जी अक्षम्य दिरंगाई झालेली आहे त्याचं परिक्षालन म्हणून या गुन्हेगारांना माफी देण्यात आलेली आहे. तसंही अधनमधनं आपले वकील महाशय त्यांच्या अशिलावर न्यायालयाने दया दाखवावी म्हणून याचना करीतच असतात, परंतु तो त्यांच्या बचावाचा भाग झाला. कारण दया दाखवल्यानंतर त्यांचा अशील आणि त्याची वर्तणूक उर्वरित आयुष्यात कशी राहणार आहे याविषयी त्यांना नाही कल्पना असते किंवा त्यांच्यावर तशी काही कायदेशीर जबाबदारीही नसते. परंतु आज प्रायश्चित्त काळातील ह्या पाचव्या रविवारी योहानाच्या शुभवर्तमानातील आठव्या अध्यायातील एक ते आठ चरण आणि याच्यातील जो उतारा आपणासमोर दिला आहे किंवा ज्यावर आपण सकाळी चिंतन केलं असेल, एका स्त्रीला व्यभिचार करताना सापडलेली आहे किंवा पकडलेली आहे आणि तिला प्रभू येशू ख्रिस्तासमोर उभं करण्यात आलेलं आहे न्यायनिवाडा करण्यासाठी. प्रिय बंधू भगिनींनो, या संपूर्ण प्रकरणात न्यायविषयक आणि कायदेविषयक खूप गुंतागुंत आहे. आपण आजच्या या भागात त्यामध्ये फारसं जाणार नाही, कारण पहिली चूक अशी आहे की आजही एखाद्या स्त्रीला सूर्योदयापूर्वी आणि सूर्योदयानंतर अटक करता येत नाही. शुभवर्तमानातील उतार्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, भल्या पहाटे, अगदी पहाटे तिला पकडण्यात आलेला आहे. हा पहिला भाग. त्यानंतर व्यभिचार हा असा गुन्हा आहे की ज्यामध्ये दोन व्यक्ती समावेश असतात किंवा समाविष्ट असतात आणि इथं फक्त एकटीला सादर करण्यात आलेला आहे. तिसरा मुद्दा असा आहे की ज्या शिक्षेची ती मागणी करत आहेत किंवा जी शिक्षा तेव्हा रास्त होती, धोंडमार, त्यासाठी दोघांनाही ती शिक्षा व्हावी अशी अपेक्षा असताना, आणि चौथा मुद्दा, प्रत्यक्षदर्शी हवा. ही शिक्षा फरमावताना किंवा त्याची अंमलबजावणी करताना हा गुन्हा घडताना ज्यांनी प्रत्यक्ष पाहिलेला आहे त्यांनी पहिला दगड मारावा, भिरकावा किंवा धोंडमार करावी असा तो प्रकार आहे. आपण त्यामध्ये आज शिरत नाही. आपण फक्त आजच्या या उतार्याचं सार जर आपल्याला सांगायचं झालं तर आपल्याला केवळ मोजक्या शब्दात सांगता येईल.
दुसरी संधी किंवा दिलेली आणखी एक संधी. आपण जे आज इथं सर्वजण उपस्थित आहात, आपल्या सर्वांना आपल्या जीवनात अशी दुसरी संधी एकदा नव्हे तर अनेकदा मिळालेली आहे. आपल्यातील प्रत्येक जण मनोमन जाणून आहे की मी पापी आहे, माझ्याकडून अपराध घडलेले आहेत, मी पाप केलेलं आहे, मी अनेकदा चुकलेलो आहे आणि शिक्षा मला रास्त आहे. फक्त आपण नशीबवान एवढेच की आपली पापं उघड झालेली नाहीत. परंतु दुर्दैव असं की जेव्हा एखाद्याचं पाप किंवा गुन्हा उघड होतो तेव्हा हेच सर्व आपण सोयीस्करपणे विसरून त्यांचा न्याय झाला पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आघाडीवर असतो. त्यांना दोष देण्यात आणि त्यांच्या अब्रूचे धिंडवडे काढण्यात आपण कोणतीही कसर सोडत नाही. आणि ही बाब फक्त याच्यातून फक्त तरुण तरुणीच नव्हे, महिला वर्ग नव्हे, तर पुरुषही सुटत नाहीत, धर्मगुरूही सुटत नाहीत, अगदी राजकीय पुढारी किंवा नेतेही सुटत नाहीत. प्रिय बंधू भगिनींनो, मनोमन आपण जाणून असताना आपण अपराधी आहोत आणि दुसऱ्यांचा न्याय करण्याची आपली ही खुमखुमी जेव्हा आपल्याला नडते आणि त्याविषयी प्रभू ख्रिस्त आज आजच्या या उतार्यातून आपल्यासमोर झणझणीत आपल्या डोळ्यात अंजन घालीत आहे. आज जे काही प्रौढ मंडळी आणि समाजातील तथाकथित प्रतिष्ठित मंडळी, शास्त्री आणि परुशी, या स्त्रीला जेव्हा प्रभू येशू ख्रिस्तासमोर सादर करतात तेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताला हे ठामपणे माहीत आहे की हे सर्व पापी आहेत वेगवेगळ्या प्रकारे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त त्याविषयी भाष्य करण्याऐवजी अगदी तात्विक भूमिका घेतो, वैचारिक भूमिका घेतो. आणि याचं कारण म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला माहीत आहे ज्या जमावाने या स्त्रीला धरून त्याच्यासमोर उभं केलेलं आहे तो जमावही धुतल्या तांदळासारखा निश्चितच नाही. परंतु ज्यासाठी त्यांनी उभं केलेलं आहे ते म्हणजे हे कटकारस्थान आहे, हे कपट आहे, कावा आहे. प्रभू ख्रिस्ताला कचाट्यात सापडण्याची ही एक कुलुप्ती आहे, हे षडयंत्र आहे, हे तो जाणून आहे. आणि हे षडयंत्र कसं बघा, जर प्रभू येशू ख्रिस्ताने जर फरमावलं असतं, तिचा निवाडा केला असता आणि मोशेच्या नियमशास्त्राप्रमाणे ती अपराधी आहे आणि म्हणून तिला धोंडमार करणे शक्य आहे किंवा चालेल, किंवा त्या बाजूने जर निवाडा तिच्या विरोधात दिला असता तर प्रभू येशू ख्रिस्त खुद्द मोशेच्या नियमाविरुद्ध गेला असता. आणि तो नियम म्हणजे हे सगळं प्रकरण शब्बाथ दिवशीचं आहे आणि शब्बाथ दिवशी धोंडमार करणे किंवा दगड उचलणे हे काम आहे आणि काम करणे हे मोशेच्या नियमशास्त्राप्रमाणे शब्बाथ दिवशी निषिद्ध आहे. त्यामुळे प्रभू येशू ख्रिस्ताने तसा काही निवाडा दिलेला नाही. दुसरी गोष्ट, त्या स्त्रीला धोंडमार करणे न्याय आहे, ती पापी आहे म्हणून असा जर निवाडा दिला असता तर ते रोमन शासनाविरुद्ध गेला असता, कारण रोमन शासनकर्त्यांच्या नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे त्या राज्यातील कुणावरही शासनाची जी व्यवस्था आहे, न्यायव्यवस्था आहे, त्या व्यतिरिक्त कुणीही खाजगी व्यक्तीने त्यांच्या जीवावर घाला घालू नये किंवा त्यांना इजा पोचू नये असा तो नियम होता. म्हणजे कुठल्याही बाजूने प्रभू येशू ख्रिस्ताने नियम दिला असता तर प्रभू येशू ख्रिस्त मोशेच्या नियमाविरुद्ध गेला असता किंवा रोमन सम्राट आहेत त्यांच्या नियमाविरुद्ध गेला असता. परंतु जर त्याने दया दाखवली असती असं स्पष्ट शब्दात, तर मात्र तो दयेचा, देवाचा दयेचा देवदूत आहे हेही त्याच्या विरुद्ध गेलं असतं, कारण दया करण्याचा त्याला अधिकार नाही, त्याकरता शासन आहे. आणि जर दया केली नाही तर तो देवाचा देवदूत आहे, दयेचा देवदूत म्हणून जे काही मिरवतो आहे ते सगळं थोतांड आहे, फोल आहे, असेही ती द्वाही फिरवू शकले असते किंवा समाजात तसा गवगवा त्याच्याविरुद्ध करू शकले असते. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने जी तात्विक भूमिका घेतलेली आहे त्याप्रमाणे जे आपण माहिती आहे आपल्याला की ज्याने पाप केलेलं नाही, जो निष्पाप आहे त्याने पहिला दगड मारावा. आणि संत अगस्टीन ह्याविषयी म्हणतात भाष्य करताना किंवा स्पष्टीकरण देताना, प्रभू येशू ख्रिस्त जाणून आहे की ती स्त्री पापी आहे, तिने पाप केलेलं आहे. आणि याचा पुरावा म्हणजे योहानाच्या शुभवर्तमानातील आठव्या अध्यायातील आठवं चरण, जा पुन्हा पाप करू नको, हे प्रभू येशू ख्रिस्ताचे शब्द आहेत. म्हणजे त्या स्त्रीने पाप केलेलं आहे ही वस्तुस्थिती प्रभू ख्रिस्त नाकारीत नाही, परंतु तिला शिक्षा झाली पाहिजे, परंतु ते अपराध्यांकडून नाही, जे निष्पाप आहेत त्यांच्याकडून. कायद्याची अंमलबजावणी जरूर झाली पाहिजे, परंतु जे कायद्यांचं उल्लंघन करतात त्यांच्याकडून नव्हे. म्हणून त्यांनी ही तात्विक भूमिका घेतलेली आहे. ही गोष्ट समजण्यासाठी आपण अगदीच उदाहरण देऊ शकतो की एखाद्या मोटरसायकलस्वार विना हेल्मेट किंवा शिरस्त्राण न परिधान करता जर जात असेल, रस्त्यावरून वाहन चालवत असेल आणि जर पोलीस ते शिरस्त्राण किंवा हेल्मेट न परिधान करता न वापरता त्याच्या मागे रस्त्यावर त्या बाईकवर धावून त्याला जर पकडत असेल तर तो गुन्हा दोघांनी केलेला आहे. तो फक्त त्या मोटरसायकल स्वाराला तो पोलीस आहे म्हणून त्याला दोषी ठरवून त्याला दंडाची अपेक्षा त्याच्याकडून करू शकत नाही. हा असा साधा सरळ सोपा हिशेब आहे. प्रिय बंधू भगिनींनो, आता मुद्द्याकडे येऊया की हे सर्व कशासाठी? आजच्या या उतार्यातून आपल्यासमोर प्रभू येशू ख्रिस्त ही दुसरी संधी कशासाठी देत आहे, दया कशासाठी दाखवत आहे? आपल्याला आठवत असेल, आदल्या रविवारी आपल्यासमोर सादर करण्यात आलेला तो प्रेमळ पित्याचा दाखला, ज्याला आपण उधळ्या पुत्राचा दाखला म्हणून संबोधलं गेलेला आहे आजवर. आणि त्यावेळेला तर त्यावेळेला तो पुत्र होता, आज एक देवाची कन्या आहे. त्यावेळेला त्या पुत्राने पित्याविरुद्ध अपराध केला होता, आज या कन्येने पतीविरुद्ध अपराध केलेला आहे. फरक एवढाच आहे, जेव्हा तो पुत्र पित्याविरुद्ध अपराध करून दूरदेशी निघून गेला, त्याला पश्चाताप झाला, त्याला उपरती झाली, तो माघारी फिरला आणि पित्याने त्याला आपल्या बाहूत स्वीकारलं आणि आपल्या साम्राज्यात समाविष्ट करून घेतलं. इथं फक्त फरक आहे. आज ही जी स्त्री आहे तिला स्वतः ती आलेली नाही, तर तिला दुसऱ्याने आणलेलं आहे. मी हा संदर्भ अशासाठी देतो आहे की गेल्या आठवड्याभरापासून आपल्याकडे प्रायश्चित्त साक्रामेंत सुरू आहेत. अनेक भाविकांनी या प्रायश्चित्त संस्काराचा स्वीकार केला असेल, प्रायश्चित्त संस्कार स्वीकारला असेल ही मी आशा धरतो. परंतु अस अजूनही असे काही भाविक असतील की ज्यांनी एकतर पापच केली नसतील किंवा पापं केलेली आहेत परंतु धैर्य होत नाही आपल्या पापांची कबुली देऊन क्षमा मिळवण्याची, किंवा आणखी एक कदाचित असू शकेल की प्रायश्चित्त साक्रामेंतावरची त्यांची श्रद्धाच उडालेली असेल किंवा याविषयी ते फार उदासीन असतील किंवा पापाची संकल्पना त्यांच्या मनात जीवनात अतिशय बोथट झालेली असेल. कुठलंही कारण असो, परंतु आणखी एक संधी आहे आपल्याकडे, अजूनही एक संधी आहे. हा प्रायश्चित्त काळातील आपण अतिशय शेवटच्या आठवड्यात असताना या आठवड्यात आपल्याकडे कुमसार होणार आहेत, त्यामुळे ही मिळालेली आणखी एक संधी आहे परमेश्वरासमोर आपली पापं उघड करण्याची आणि त्यानंतर आपण क्षमा मिळवण्याची. आता परमेश्वर दया दाखवतो, क्षमा करतो, हे कशासाठी? फक्त एक किंवा दोन उदाहरण देऊन आपण हे चिंतन संपवूया.
प्रिय बंधू भगिनींनो, डॉक्टर ए जे क्रोनिन हे इंग्लंडमधील प्रतितयश किंवा नावाजलेले डॉक्टर होते. ते एका इस्पितळात जेव्हा तिथं काम करत होते सरकारी, तेव्हा एके दिवशी त्यांच्याकडे एक लहान मुलगा उपचारासाठी आणला. त्यांना डिप्थेरिया नावाचा हा आजार जडलेला होता. खूप उपचार झालेले होते, परंतु काही फरक पडत नव्हता. डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केले आणि त्यावेळेला त्यांना श्वास घेण्यास जड जात होतं, कठीण होत होतं, म्हणून त्यांच्या घशामध्ये एक नळी सरकवली ज्याद्वारे ते श्वास घेऊ शकतील. संपूर्ण दिवसभर सगळं काही सुरळीत चालू होतं. संध्याकाळी जाताना एका विशिष्ट नर्सची डॉक्टरांनी त्या केवळ त्या एका मुलासाठी नेमणूक केली. तिचं काम फक्त एवढंच होतं की दर दहा पंधरा मिनिटांनी ती नळी जी चोकअप होत होती किंवा बंद होत होती ती साफ करायची होती. नर्सही इमान इतबारत तिचं काम करत होती. नेमल्याप्रमाणे सर्व काही ठीक चालू होतं. परंतु कधीतरी उत्तर रात्री तिला डुलकी लागली, तिचा डोळा लागला आणि तेव्हाच घात झाला. पाच दहा मिनिटानंतर जेव्हा तिला जाग आली तेव्हा ती जाग त्या मुलाच्या तडफडण्याने आली, कारण तोपर्यंत ती नळी पूर्ण बंद होऊन त्याचा श्वास कोंडला होता. आता जे करायचं होतं ते सगळं सोडून तिने डॉक्टरांना फोन केला. डॉक्टर त्या रात्री अगदी तातडीने इस्पितळात दाखल झाले आणि तोपर्यंत काही उपचार करण्याऐवजी तो मुलगा दगावला होता. ही घटना त्यावेळेला तिथं खूप राजकीय घटना झालेली आणि त्यानंतर डॉक्टरही खूप संतापले की केवळ एकच काम करायचं होतं, दर दहा मिनिटांनी नळी फक्त साफ करायची होती आणि त्यानंतर सगळं सुरळीत चालू होतं. डॉक्टर त्या संतापाच्या भरात तिला अद्वा तद्वा बोलले आणि घरी गेले. दुसऱ्या दिवशी ऑफिसात आल्यानंतर प्रथम तिची हकालपट्टीची नोटीस त्यांनी काढली आणि त्यानंतर ते पत्र तिला देण्यासाठी त्या नर्सला बोलावलं आणि तिच्यासमोर ते लेटर ठेवलं, ते पत्र ठेवलं तिच्या हकालपट्टीचं, तिला डिसमिस करण्याचं. ती नर्स खाली मान घालून उभी होती. तेव्हा डॉक्टरांनी तिला विचारलं, तुझ्या बचावात तुला काही सांगायचं नाही का? ती तरीही शांत होती आणि त्यानंतर ती फक्त कसंबसं एकच वाक्य उत्तरली, मला दुसरी संधी द्या. डॉक्टरांनी तिला तात्काळ तिच्या कॅबिनच्या बाहेर हाकलून दिलं. आणि त्यानंतर जेव्हा ते रात्री घरी गेले तेव्हा ते लिहितात, ॲडव्हेंचर्स ऑफ टू वर्ल्ड्स हे त्यांचं आत्मचरित्र आहे. या आत्मचरित्रात त्यांनी ही घटना लिहिलेली आहे, ॲडव्हेंचर्स ऑफ टू वर्ल्ड्स. एक त्यांचं रोजचं जीवन आणि एक डॉक्टरी पेशातलं जीवन याविषयी ते सगळं आहे आणि त्याच्यातली ही एक सत्य घटना आहे. तर जेव्हा ते घरी गेले त्या रात्री, तेव्हा एक वाक्य त्यांच्या कानावर कायम कायम त्यांच्या मनात घोळत होतं, त्यांच्या कानावर आदळत होतं, जशी आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करतो तशी तूही आमच्या अपराधांची क्षमा कर. जशी आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करतो तशी तूही आमच्या अपराधांची क्षमा कर. डॉक्टरांचं हेच वाक्य रात्रभर त्यांच्या कानात घोळत होतं. सकाळी ते आले, ऑफिसमध्ये आले, ते पत्र त्यांनी फाडून टाकलं आणि त्यानंतर काही दिवसांनी स्वतःच ते इस्पितळ सोडलं. प्रिय बंधू भगिनींनो, काही दिवसांनी या नर्सनेही इस्पितळ सोडलं, परंतु त्यानंतर त्यांनी लिहिलेलं आहे, इंग्लंडमधील सगळ्यात मोठ्या इस्पितळात सगळ्यात नावाजलेली नर्स म्हणून ती त्यानंतर प्रसिद्ध पावली. कारण तिला जो पश्चाताप झाला होता त्यानंतर ती गोरगरिबांची सेवा करू लागली आणि आपल्या पापांचं परिमार्जन करण्याचं तिने अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करून प्रयत्नपूर्वक स्वतःत बदल घडवून आणला होता. प्रिय बंधुभगिनींनो, अशा अनेक घटना आहेत. प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला आव्हान करत आहे अजूनही मागं फिरण्याचं, अजूनही आपल्या पापांची कबुली देण्याची, अजूनही आपण भानावर येण्याची संधी आहे. ही दुसरी संधी अनेकांना संधी मिळालेली आहे, परंतु संधी अशासाठी मिळते, दुसरी तिसरी आणखी त्या संधीचं सोनं करण्यासाठी, संधीतून स्वार्थ साधण्यासाठी नाही. आणखी एक डॉक्टर अभिजित सोनावणे, मूळ साताऱ्याची, आणि त्यांची पत्नी doctor Manisha Sonawane, B A M S त्यांनी केलेलं आहे आणि प्रेम प्रेमी विवाह केल्यामुळे नातेवाईकांपासून आणि इतर सर्व सवंगड्यापासून ते दूर फेकले गेले होते. खूप हाल अपेष्टा त्यांना सहन कराव्या लागल्या संसारात. एकदा ते खूप निराश झाले होते आणि एका मंदिराच्या पायरीवर बसले होते. खूप निराशेने ह्या जीवनाचं काय करावं यावर चिंतन करत असताना तिथल्या एका भिकाऱ्याने त्यांचं समुपदेशन केलं, काउन्सिलिंग केलं आणि त्याच्यातून त्यांनी निराशा झटकून टाकली आणि आपलं आयुष्य अशा भिकाऱ्यांसाठीच समर्पित करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. पत्नीनेही साथ दिली आणि ते वेगवेगळ्या दिवशी वारी ज्याला म्हणतात, वेगवेगळ्या वारी वेगवेगळ्या मंदिरात जाऊन तिकडच्या भिकाऱ्यांवर आणि अशा रस्त्यांवरील माणसांवरती उपचार करीत राहिले. एके दिवशी एका भिकाऱ्याचे डोळ्याचं मो मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं. मोतीबिंदूचं ऑपरेशन केल्यानंतर त्या भिकाऱ्याने डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर, मला तरी आता बघून काय कामाच, हे डोळे काय कामाचे, त्यापेक्षा माझा नातू आहे, त्याला हे डोळे मी दान करतो. नातू कोण? तर त्यालाही रस्त्यावर सापडलेलं एक अंध मुलगा. कुणीतरी आईने अंध म्हणून तो रस्त्यावर टाकला होता, मातेने अवर अवेरलं होतं, परंतु परमेश्वराने तारलं होतं. भिकारी त्याचा संरक्षक पिता बनला होता आणि डॉक्टर देवदूत. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्यावर अनेक प्रकारे अनेकांनी उपकार केलेले आहेत, अनेकांनी आपल्याला माफी दिलेली आहे, अनेकांनी आपल्याला क्षमा केलेली आहे. आज आपल्या क्षमेच्या अपेक्षेत, प्रतीक्षेत अनेक जण तिष्ठत उभे आहेत. आपण त्यांचा न्याय करणार की आपण त्यांना क्षमा करणार? आपण आपली पापं आठवून दुसऱ्यांच्या पापाकडे आपण पाप करण्यासाठी प्रोत्साहन द्या असं म्हणत नाही, तर त्यांच्या हातून घडलेल्या पापांमुळे त्यांना आपण त्यांचा निवाडा करणार की त्यांना क्षमा करणार व पुन्हा एकदा उभारी देऊन नवीन जगण्याची उमेद त्यांच्यामध्ये निर्माण करणार, हा प्रश्न आहे. पोप फ्रान्सिस म्हणतात की परमेश्वर दया देताना, क्षमा देताना तो थकत नाही, मग आपण क्षमा मागताना कंटाळा का करतो?